Shree Swami Samarth जय जय Swami Samarth, Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. अध्याय क्रमांक 6 श्री स्वामी चरित्र सारामृत आज आपण अध्ययन करणार आहोत, वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या desk marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. अध्याय क्रमांक 7 आपण श्रवण करणार आहोत. सर्व श्रोत्यांना नम्र विनंती आहे, स्वामी भक्तांना नम्र विनंती आहे की आपण शांतपणे हा अध्याय ऐकाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो. तर सुरू करूया 7वा अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. यज्ञ पाहता कंदर्वी वासरमुनी देवता सुंदरा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया ठेविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची माऊली पंढरीनाथ महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सप्तम अध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपे करुण अल्पवर्णे आपुले गुण श्रोती द्यावे अवधान श्रवणी आदर धरावा. akkalkot मालोजी नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करती जाणून यती परब्रह्म वेदांत आवडे तयांशी श्रवण करती दिवसेंदिशी हेरळे कराधिक शास्त्र्यांशी वेतने देवने ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करोनी लोकाउपदेशती कैकांचे भ्रम दवडले परम मोरप्यादेशका जिंकिले कुमार्गवर्ती यांशी आणले सन्मार्गावरी तयांनी त्याशी आणावे akkalkot हेतू उपजला नृपापोटी बहुत करोनी खटापोटी बुवांशी शेवटी आणले. नृपा आवडे वेदांत बुवा त्यात पारंगत भाषणे श्रोत्यांशी चित्त आकर्षणे घेती ते रात्रंदिनी नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करती तेने अंतरी नृपती बहुसुखाचे. अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे त्यांचे करुणी विवरण संतोषित केले सर्वजन. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी ख्याती वाढली लोकात स्तुती करती जन समस्त सदा चर्चा वेदांत राजग्रही होतासे. जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार ते समर्थ यतीश्वर akkalkot नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामींशी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती पाहून ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेडा संन्याशी भुरळ पडलेली लोकांशी लागले व्यर्थ भक्तीशी याने ढोंग माजविले.
तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोकाय बोलती हास्योतरी, तुम्ही व्यर्थ फसलावो. परमेश्वर रूप म्हणता येती आणि करिता त्यांची भक्ती, परी हा भ्रम तुम्हा प्रती पडला असे सत्यती. पाहोनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंगपूर्ण, वेदाशास्त्रिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी स्वामींशी तुच्छ मानती. नित्य नियम सारोनी ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयांशी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावरती वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहून ब्रह्मचारी खडबडून उठले लोकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द न एक बोलावे. जवळी होते जे पारशी जागृत आली तयांशी, त्यांनी धरुणी बोवांशी सावध केले. त्यावेळी हृदय धडाधडा उडू लागले, धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणून. मग स्वप्नीचा वृत्तांत तयांशी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसे पडले केक. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी, पुसता मागील प्रश्नांशी, कद कदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर, तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांशी काय म्हणून बेलाशी, जरी वृथा भय मानतशी मग ब्रह्मपद जाणेसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, याशी लागती कष्ट करणे, फुकट हातात नयाची. बुवांप्रती पटली खुण, धरले तत्काळ स्वामीचरण, प्रेमा अश्रुनी भरले नयन, कंठ झाला सद्गीत. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, हकार गेला गळोनी, ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातून मुक्ते निवडून सुंदर, त्यांचा करोनी आहार अर्पी शंकरा विष्णू कवी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसुत भाविक भक्त सप्त अध्याय गोडहा श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पण वस्तू. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. स्वामी भक्त, आपण आत्ताच सातवा अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत मधील आपण वाचन केलेलं आहे. तर या अध्यायामध्ये श्री Swami Samarth महाराजांनी अनेक लीला केलेल्या आहेत आणि अनेकांना Swami Samarth महाराजांनी त्यांचे चरण पकडायला लावलेले आहेत. ज्यांना ज्यांना स्वामींविषयी अहंकार होता तो अहंकार त्यांचा गळून गेलेला आहे आणि तदनंतर स्वामींवरती त्यांची भक्ती चढलेली आहे. तर हेच ह्या स्वामी चरित्र महासागरमध्ये सातव्या अध्यायामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये सांगितलेला आहे. तर हा अध्याय तुम्हाला कसा वाटला? तर जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या अनेक स्वामी भक्तांपर्यंत हा अध्याय पोहोचला पाहिजे. आपल्या desk marathi या चॅनलला, भक्तिमय चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अध्याय क्रमांक 8 मध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत. तोपर्यंत Swami Samarth, जय जय Swami Samarth, Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.